राज्य सरकारकडून विकास कामांना निधी आणण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही, अशी ग्वाही उरणचे आमदार महेश बालदी यांनी ओवळी येथे शैक्षणिक साहित्य वाटपावेळी केले. तसेच लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये स्थानिकांचं प्राधान्य दिले जाईल, असा विश्वास व्यक्त केला. उरणचे आमदार महेश बालदी यांच्या रायगड जिल्हा गौण खनिज प्रतिष्ठान अंतर्गत उरण मतदारसंघातील 51 ग्रामपंचायतीमधील शाळांना शैक्षणिक साहित्य वाटप ओवळी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत आमदार महेश बालदी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी 20 ग्रामपंचायत हद्दीतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना संगणकीय डिजिटल लॅबच्या माध्यमातून प्रत्येक शाळेला कम्प्युटर लॅब आणि डिजिटल क्लासरूम आणि सुरक्षेसाठी CCTV यंत्रणा, 23 जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना 83 all in one digital teaching projector आणि 8 जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना 200 टॅबचे वाटप आमदार महेश बालदी यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी समीर वाठारकर, गटशिक्षण अधिकारी मोहिते, नंदराज मुंगाजी, जिल्हा चिटणीस रुपेश धुमाळ, सरपंच सुरेश गायकवाड, उपसरपंच धीरज पाटील, मदन आहिर, गजानन पाटील, सुनील पाटील, मनखुश नाईक, रणजित म्हात्रे, रोशन जितेकर, सदन डाऊर, मिथुन जितेकर, राजेंद्र सदावर्ते, प्रगती गायकवाड, सुवर्णा म्हात्रे, आनंदी पाटील, सचिन पाटील, महेश गवाणकर, प्रकाश वाजेकर, बळीराम गायकवाड, बबन म्हात्रे, विष्णू घोपरकर, स्नेहल पाटील, सुनील पाटील, किरण पाटील, राजेंद्र सदावर्ते, आनंदी पाटील, सुप्रिया मुंगाजी, मिथुन जितेकर, प्रकाश वाजेकर, बळीराम गायकवाड यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
माझी आई, माझं गाव, माझं घर, माझी ही तशी माझी शाळा, हे सुद्धा त्यातलंच आहे. त्यातलं वाक्य, हा शब्द काय खालच्या ओळीत जात नाही, हा त्याच ओळीत राहतो. आणि या शाळेच्या 99 लाख रुपयाची वर्क ऑर्डर आज राकेश तुमच्या मिळाली, हे निश्चित आपल्याकरता अभिमानाचं आहे, गर्वाचं आहे, आनंदाचं आहे. आणि मी आत्ताही नंदराजजींना विनंती केली की या शाळेत आत्ता ही वर्क ऑर्डर होते, 99 लाख रुपयाची बिल्डिंग होते, 70 लाख रुपयाचे तुमचे रस्ते होत आहेत. हे गौण खनिजमधून आलेले पैसे आहेत, हे या गावांमध्ये अनेक वर्ष मिळाले नाहीत. ते पैसे आपण गेल्या टर्ममध्ये त्यांच्याकडे पालकमंत्र्यांकडे भांडून हे आपले पैसे आपल्याला मिळाले, त्याच्यामुळे आपण हा विकास काम या आपण फक्त खाणींची धूळच कशाला खायची, तर आपल्याकडे विकासाचे पैसे आले पाहिजेत, हे आपण मांडलं आणि ते आज त्याला फळ आलं आणि आज आपल्याला 1 कोटी रुपयाची शाळा मिळाली आहे. याला पैशाची कमी पडून देणार नाही. फक्त एकदा माझी विनंती आहे, काय होतं की आपण शाळा चालू केल्यानंतर हे जर थोडी प्लिंथ वर घेतली असती तर, यो जिना असा कारला असता तर, हे नंतर सांगण्यापेक्षा आधी एकदा त्या प्लॅनला बसा, इंजिनियरला घेऊन बसा, कॉन्ट्रॅक्टरला घेऊन बसा की एक ते जे वॉक थ्रू होतं त्याला फक्त 3 ते 4 हजार रुपये राकेश खर्च होतो.
तो कॉम्प्युटरवर पूर्ण बनवतात की आतमध्ये ही खोली कशी असेल, ही इथे कसं असेल, ही किती बाय कितीची असेल, मुख्याध्यापकांना बसायची खोली कुठे असेल, स्टोर रूम कुठे असेल, या पूर्ण ग्राउंडचं प्लॅन करा. आपण एक नाही 10 कोटी लागले तरी कमी पडून देणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो. आपण जेव्हा सत्तेतले आमदार आहोत, या विभागातला तुमच्या परिवारातला एक घटक मी असेल तर ही शाळा परिपूर्ण होणं ही तुमच्या आणि आमच्या आयुष्याची उपलब्धी आहे. मी जेव्हा आपली शाळा म्हणतो, आपलं गाव म्हणतो, आपलं कार्यकर्ते म्हणतो, तेव्हा राज्य सरकारकडून निधी आणणं ही जबाबदारी आमची आहे आणि आम्ही आमच्या जबाबदारीत कधीच कंजूशी करणार नाही, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो.